हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना.
नमस्कार भावा बहिणीला. तर भावा बहिणीनो, याला पाच वाजले.
पटापटा बोलत जा, म्हणजे तुम्हाला कसं बा भावा बहिणीला तुमचं बोलणं कळत नाही.
नाही माझं कसं जरा अडकं जरा
असं बसा, नीट बसा. हा,
अडकत अडकत जरा भावा बहिणी जरा बोलतोय मी, जरा समजून घ्या बरं का भावा बहिणीनो.
बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की योगीला नवरा चांगला ट्रेन केलाय, मग नको आहे नवरा ट्रेन करायला चांगला माझ्या व्हिडिओ काढायला.
तरी मला असं बोलता येत नाही जरा कशाला
हा, जेवढ्या बाया व्हिडिओ काढतात त्यांचं सगळं नवरा आहे, तर माझा नवरा कधी मध्ये असतो, मग नको आहे व्हिडिओ काढायला माझ्या नवऱ्याला.
माझा माझं कसं जरा कशाला प्रॉब्लेम आहे जरा, म्हणजे असं आवाज गुप्त माझा गावा काय ते कधी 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 सपोर्ट करत जावा भावा बहिणीनो.
सपोर्ट करायला जावा भावा बहिणीला,
तुमचा आता तुमचाच आहे बघा, तुमचाच भावा बहिणीनो आहे.
माझ्या नवऱ्याला, तुमच्या दाजीला.
तर पाच वाजले बरं का भावा बहिणी याला तिकडून लईच वेळ झाला आणि आल्यापासून जे काम काम नुसतं कामच, दोन तास कामातच गेलं.
कुशाल नवरा म्हणतोय भावा बहिणीनं तुझे त्याच लायकीचे आहे तुला, बरं बरं तुला बहिणीनं हाकलून दिलं.
काय बोलायचं बाबा बहिणी सांगा.
काय केलं तुम्हाला? काय भांडले का त्यांनी? काय केलं तुम्ही?
नाही म्हणला काय काय नाही ते बोलले.
हा, मग कसं काय तुम्ही तुम्ही मला मला म्हणताय बरं बरं तुला बहिणीनं हाकलून दिलं,
आता झोप झोपली एक कवाची कवा दोन तास झाले झोपली होती.
मग माझं दुखतंय सगळं, काय करू मी?
दवाखान्यात जायचं ही जायचं जरा गोळ्या बिळ्या घ्यायच्या.
आहे का रुपये?
बाबा बहिणीनं माझं ते खाडं गाडीचा हप्ता आलाय, काय करायचं, माझं डोकं चाललं नाही, काय सांगायचं तुम्हाला.
रुपये असलं तर त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन.
कुठं जायचं बाबा बहिणीनं, एक तर एकटाच मी काम करतोय, बघताना घरी चालवायचं सगळं चालवायचं, मागं तर माझ्यावर काय सांगायचं मला, लई अडचण आहे.
मग कोण गावातली माणसं बोलवतात,
एकटाच करणार करणार आहे असं आहे ना, सगळं चालवायचं.
फोन करायचं मग.
हो तिथं आहे बाबा बहिणीनं, माझ्या परत नाही करणार माणूस, मीच आहे शेवट, माणूस करणार नाही असं.
आपल्या तर होत नाही आता पहिल्यासारखं काम भाऊ बहिणी, आपल्याला कामच
त्यामुळे बाबा बहिणीनं मग कसं आहे, मला माझ्यावर पर्याय नाही, नाही ते काम करायला असं आहे ना.
आता काय भाऊ बहीण म्हणतात तर योगीले कटाळे आहे कामाला.
तर कामच होत आहे ते तर शरीर शरीर साथ येत आहे तिथं
तर भावा बहिणीनं माझा नवरा तुमच्या समोर आहे, मी पहिल्यापासून अशी आहे का कटाळे कामाला?
नाही. कामाला पहिले लय काम करते जबरदस्त, पहिल्यापेक्षा मी इतकं पहिले काम करते लय मापाच्या बाहेरच काम करतो मी पहिले.
मी रानात कामाला जायची, ब्लाऊज मश रानातलं कामावर येऊन मशीनचं काम करायची, परत तुम्हाला सांगते घरचं सगळं काम करायची.
हां करतो सगळं. आणि पहिला आम्हाला आता गॅस नव्हता, म्हणजे चुलीवर स्वयंपाक करायचो आम्ही तरी, आता गॅस घेतलाय.
करायची का नाही चुली ह्याच्यावर पण मग स्वयंपाक?
हो चुलीवर स्वयंपाक करायचो काय काय टाइम, काय सांगायचं लय पुढाव इतकं बेकार दिवस काढला ना, लय दिवस जबरदस्त दिवस काढले बेकार, काय सांगायचं बाबा बहिणीनं, लय गरिबी आहे काय सांगायचं, इतकी गरिबी लय गरिबी.
पण आता काय झालंय भावा बहिणीनं ह्या चांगल्या दोन चार महिन्यात तर काय झालंय माहिती का, कामच व्हायला मला, माझं शरीरच साथ द्यायला नाही माझं.
उठून मी झाडायचं म्हणलं ना तरी माझं ही पूर्ण मणका दुखतो बघा, ही पूर्ण मणका दुखतो,
मणका दुखतोय ना, असं कंबर दुखती, लय त्रास होतोय. त्याच्यामुळं काय हम्म.
त्रास हो लय त्रास होतो आपल्याला, काम होत नाही. कुणी मला धोपाटा जरी घातल्या ना तरी मला चालायसारखं आहे, पण भावा बहिणीनं मला कामच होत नाही, कारण की माझं शरीरच साथ देणार झालं. कारण की शरीर मी दिसते अशी भोपळ्याची भोपळा, पण काय उपयोग नाही.
ते काय झालं, मेंदूला गोळ्या खाऊन खाऊन मिंटसपणा म्हणजे हे म्हणते ना तसं विटनेसपणा शरीराला आला, शरीराला, त्यामुळे शरीर तसं करतंय, दुखतंय का असं सोड दर दरसोड होती बाबा बहिणी.
विटनेसपणा म्हणजे असं जी आल्यापासून जी तुम्हाला सांगते अंगावरची घेऊन जी झोपली
दोन तास झालं आता. आता मग आता कधी का उठलं उठून
मळबळ तुम्हाला सांगते, त्यात नवरा मी मी झोपले मला म्हणते की बरे बरे बहिणीने हाकलून दिली त्याच लायकीची आहे. म्हणून मी उठली आणि म्हणलं का काय झालं तुम्हाला का तसं म्हणताय, तर म्हणतात की आल्यापासून झोपले. म्हणलं काय करू मग माझ्या जीवाला बरं
अहो लाईट गेलेली, तिला घाम आलेला मरणाचा. म्हणजे काय कसं कसं पडलं ते, काय चुकले म्हणलं, मी बोललो तिला, मी दुसरं नाही बोललो काय विषय.
हो.
तिला गोळ्या खाऊन खाऊन त्याला ते शरीराला मिठ्ठसपणा आला आहे, तिच्या गोळ्या खाऊन सारख्या गोळ्या ते मी मेंदूला गोळ्या चालू होते ना, त्याच्यामुळे ती
मग तर तुम्हाला सांगते पाचशे बारा नवऱ्याला फोन केला आणि त्याला बोलून घेतलं आणि माझ्या बापलीकडे आली. आता तिथं कसं आहे भावा बहिणीनं मस्त राहिलं तर तुम्हाला सांगते पहिल्या सर पहिलं जी मी तिथं काम करायची ना, पहिलं मी करायची बरं का काम, नाही असं नाही,
काम होत नाही. गोळ्या खाऊन खाऊनच ती शरीराला एकदम हे झाले त्याच्यामुळं.
पहिलं मी काम करायचे तिथं, पण आता तुम्हाला सांगते आता माझे मला काम होत नाही, त्यामुळं म्हणलं की कशाला लेकरांवर आपलं हे टाकायचं नाही का, पुरे काम हे करते त्यामुळे ते उगाच आपल्याला वाटतं
हम्म. पहिले बादली देखील उचलत नाही अर्धी अशी पाण्याची, काय सांगायचं तुम्हाला, अशी अर्धी बादली आहे तरी उचलत नाही ती, भरून तर का कधी उचलायची.
मग पुरी काम करते ते सगळं पुरी काम करते ते, त्यामुळं म्हणलं
आता तसं म्हणता येते का मग आपण आपण कसं म्हणायचं मुद्दाम तसं ते ते विषय नाही काय. आता होते तर म्हणलं काय करणार आपण.
म्हणलं कशाला आपल्या तरी तुम्हाला सांगते वैताग द्यायचा आहे का नाही. त्यामुळं नवरा माझा फोन उचलत नव्हता, तरी मी पाचशे बारा फोन करून नेऊन बोलवून घेतलं नवऱ्याला.
मला ती वेळ नव्हती बाबा बहिणी, तर माझ्या मागं कामाची गडबड, सकाळची गडबड, संध्याकाळची गडबड, सारखी गडबड गडबड हे चालू रोजची मला.
ही हात गेला भावा बहिणीनं, पाटण गेली, कंबर गेली, असं खडाखड वाजतो हो का नाही का हो का अयो यो हो हो का
पूर्ण आता ही शरीर दुखतंय, म्हणजे ही साईड ही साईड दुखती नाही का तू आणि की परत हाती होईल मग वाजणारच
खटाखट वाजतो मला हो का असं होतं. ह्यो हात नाही वाजत, म्हणजे
विटनेस पणा शरीरात म्हणजे गोळ्या खाऊन गोळ्या खाऊन विटनेस पणा असतो तो आला आहे.
ह्या ह्या हाताला नाही काय प्रॉब्लेम, ह्या हात नाही हो का, ह्यात वाजतोय बाबा
हां, ही ती एक एक साईड दुखते ना, नाही ना, एक साईड दुखते मग तसं.
बाय हो का वाजतोय नाही का आता ही हो नाही का ही एक साईड आहे ना पूर्ण गेली आहे.
हां, ते शरीराला जास्त झालेलं विटनेस पणा आला. हम्म.
आणि तीन मणक्यांमध्ये तुम्हाला सांगते ही सांगितलं का नाही माझं फॉल्ट,
हो, ते म्हणते मध्ये प्रॉब्लेम सांगितलं या डॉक्टरनं.
तीन मणक्यामध्ये ती गेलो होतो आम्ही सरकारी दवाखान्यात.
तर डॉक्टरमध्ये तुमच्या तीन मणक्यात जरा हे
मी तर आता मला सांगते ते बिशनरीने तसं चेक केलं होतं तर तीन कारण मी सांगते तर म्हणलं की असं खाली वाकून काम करायचं म्हणलं,
असं वाकलं की मणका दुखतोय.
वाकलं की नुसतं जी मानक्याचं जी शिर जी दुखते माझ्या, ते त्याचं नाव तेच असं होतं येड्यावानी.
हां,
लय डेंजर होते भाऊ बहिणीनो, काय सांगायचं.
वाकलं की दुखतोय असं, वाकून तर कामच होणार आहे. काय सगळं झालं अवघड अवघड बाबा.
म्हणलं आपला त्रास काय पोरींना न ग.
माझ्या एकट्या सगळं चाललंय बाबा बहिणीनं.
पोरी तुम्हाला सांगतात काम करते त्या, त्यांचा त्यांचा अभ्यास हे त्यांच्या मागं त्यांचे काम म्हणलं आपलं.
त्यांच्या मागं बी काम आहे ती काय म्हणायचं, शाळेतलं शाळेतलं परत ती हे करा, अभ्यास करा, घरचा हे किरकोळ किरकोळ आहे कुठं काय असं बाहेर नाही, म्हणजे सारखं चालू व्हायचं ना काम. काम असं बंद आहे का? पुन्हा झालं तरी सारखं आहे बाबा बहिणीनं काम. आपलं घरचं म्हणा बाहेरचं काम आहेच काम, असं सुटलंय का माणसाचं?
तरी मी एक दोन दिवसच केलं काम, नाही तर त्यांची तेच करत होती बाय.
असं तर त्यांना बी काय आबी सगळं बघायचं म्हणजे एवढं सोपं आहे का? आबीचं बघायचा, घरातलं काम बी बघायचं, म्हणजे हाय चालूच आहे ना.
मग काय
म्हणजे असं त्यांना बी त्यांची मागं आहेच की काम, तिथं असं काही निवांत आहे का? नाही ना.
जास्त लोड म्हणजे तुम्हाला सांगते त्या मोठ्या पोरीला पडतो जरा जास्त पियाला, त्यामुळं म्हणलं की आपलं तिला पण आता दहावी अकरावीचा अभ्यास अकरावीचा
प्रत्येक आता कसं काम काम सगळ्यालाच आहे बाबा बहिणी, सगळं करावं लागतंय काम.
त्यामुळं म्हणलं आपलं ते उगाच वाटतं की त्यांनी काम करायचं ना आपण बघाय बघत बसायचं, ते उगाच वाटतं कसं तरी मला नाही योग्य वाटत.
नाही ना, ती योग्य वाटत नाही त्याच्यामुळे आता काय योग्य वाटत नाही.
काय करायचं. आणि मग चपात्या हे मस्त असं लाटाय गेलं ना, जे माझी कंबर जी दुखायची ही माझं उभा राहून
ती काय ती हा गोळ्यामुळे त्या गोळ्या खाऊन खाऊन त्या मेंदूच्या गोळ्या खाऊन ती अशी तर म्हणजे अंगात बिट्टसपणा आलाय आणि एकदम अंगात गोळ्या खाऊन खाऊन सारखं.
काही सुचत नव्हतं मला भाऊ बाबा, लय बेकार. नुसतं तुम्हाला सांगते असं झोप वाटतं मला,
बघू आता मॅडमकडे जाऊ आता काय म्हणते बघू आता मॅडम.
नुसतं झोप वाटतं भाऊ बहिणीला मला लय.
सारखं नाही झोपायचं, झोपलं की मग तुला त्या अंगात जास्त जास्त
आणि आता काय झालं, ही एका पायाची शिर आहे ना, अशी जी दुखती माझी पायाची शिर की त्याचं नाव तीच, उठता बी येत नाही आणि बसता बी येत नाही आणि चालता बी येत नाही, असं झालंय माझं आता. की गाडीचा प्रवास जे झालाय ना माझा, त्या नुसतं अंग असं हाणल्यासारखं माझं दुखतंय. आणि तसं ह्या बाबाने पण इथं हाणल्या होत्या बुक्या माझ्या कमराट्यात.
का मारलं तवा, हा तवा हाणलं मग आता काय करू?
हा कवा मारले होते म्हणजे लक्षात नाही काय तुमच्या?
हा हा मारलं होतं मारलं होतं बाबा बहिणी.
मग
दुखतंय का अजून?
मग काय होतंय इथं बुक्या घातलेल्या,
बरं बघू आपण जाऊ परत त्या गोळ्या त्याच्या गोळ्या बिळ्या चालू करू, ट्रीटमेंट चालू करू त्याच्यावर.
तिकडं जायच्या आधी इथं मारलेलं मला आदल्या दिवशी माहित नाही का तुम्हाला? इथं मारलं तिथं मारलं.
हा मारलं होतं इथं लागलं तर मी हाणलं होतं बाबा बहिणीला, भांडणं झालं तर एवढं तेवढं तर भांडणं दोघांची भांडणं चालली नवरा बायकोची.
पण आपली बायको आजो आहे बाबा, कशाला हात उचलावा काय.
आता नाही परत मारायचं भावा बहिणीनं बरं का. आता चुकले चुकलं आता तुला ताप आला बरं का भावा बहिणीनं, तापच आला जरा.
बघा ताप किती आलाय मला, लय ताप आहे मला नुसतं.
मी म्हणतो तुझं दवाखान्यात शिरपण आता ती नाही
आता काय भाऊ काय बहिणी माझ्यात कानातलं उडावलं काय तो, तर हो कानातलं चोरून आणलंय मी, हो का चोरी करून आली बहिणीच्या घरातली बही <laughs> यात आणि मी बहिणीच्या घरची चोरी करून आली, दरोडा टाकून आली त्याच्या घरावर मी,
नकली भावा बहिणी आपली नकली नकली आणलंय, नकली घेतले भावा बहिणी ते आपलं.
तर ही मी चोरून आणलेला आहे. काय मला बी असलं मागवावं ऑनलाईन.
मागू मागू आधी दवाखाना करू मग ती मागू.
हा मागायचं ना, द्याचा ना पैसा का मला द्यायला लावचा?
हा देतो की पैसे, ती घ्यायला पैसे देतो मी, दवाखाना घ्यायला झाला की मी मागू, त्याचं नाही टेन्शन काय.
कोणी चोरून आणलंय बहिणीचं मी
आधी बरी हो, चांगली हो, नंतर बघ काय असेल ते.
ड्रेसवर मॅच.
आधी बरी हो.
तर भावा बहिणींनो, मी नाहीतर कधी तुमचं दाजी पण व्हिडिओ काढतील बरं का आपल्या ह्याच.
नको मी बी काढली भावा बहिणी हिडीओ बरं का आता.
काय भावा बहिणीचं म्हणणं होतं की दुसऱ्या आयडीची तयारी, तर दुसरी तिसऱ्या आयडी नाही, माझ्या ह्याच आयडीवरती माझ्या नवऱ्याचं पण व्हिडिओ येतील. त्यांना जी त्यांची मतं मांडायची ती माझ्या व्हिडिओद्वारेच येतील.
येते भावा बहिणीनं सपोर्ट करा बरं का भावा बहिणीनं.
तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा भावा बहिणींना.
आता कसं आहे मा मला सगळं बघावं लागतंय भावा बहिणीनं, एकट्या एकटा पडलोय बघा मी, घरचं बी बाहेरचं बी. त्याच्यामुळे आता येऊ त्याला काय कामच होत नाही, त्याच्यामुळे आता काय भावा बहिणीनं सगळं माझ्यावर आहे बघा, काय सांगायचं तुम्हाला.
होत नाही म्हणजे माझं जरा हे सगळं गोळ्या बिळ्या हे बंद होत नाहीत ना तर
त्याच्यामुळे त्रास होतो लई, त्याच्यामुळे मला सगळं बघावं लागतंय भावा बहिणीनं, घरातलं बी बाहेरचं बी, दे नाही गे नाही काय म्हणणं सांगा.
हो.
घरात बी सगळं लागतंय ना, खाणं पिणं सगळं सगळं बघावं लागतंय ना.
त्यात हे दोन हजार पंचवीस इतकं बेकार वर्ष आलंय ना, इतकं बेकार तुम्हाला सांगायचं. आणि जरा भावा बहिणीला कळलं असं बोलायचं, घाबरायचं नाही काय नाही बोलायचं.
नाही नाही आता नाही घाबरणार मी, बोलणार व्यवस्थित बोलणार आहे मी.
सकाळी व्हिडिओ काढला तर त्यात बऱ्याच भावा बहिणीला समजलं नाही तुमचं बोलणं.
तर ती काय हो का माझा जरा कसा आवाज जरा म्हणजे कशा नाही गडबड नव्हतो, आवाज आहे ना माझा आवाज आवाज कवा कवा असा जरा गुत्या असा गुतत चालतो.
गडबडायचं नाही, दमाने हळून व्यवस्थित. हा गुतवायचाच नाही. आता गुततोय का मी बोलतो?
आता नाही गुतत आवाज बरं का.
आणि मग तसंच हळूहळू बोलायचं.
दमादमाने बोलील मी, काढतोय बघा बाबा म्हणजे प्रयत्न करतोय आपण, सपोर्ट करा बरं का. आता बघा काढतोय आता व्हिडिओ मी थोडं थोडं जरा ट्रेन घेतोय जरा, बघतो आता जमतंय का. पण बघू तुमच्या तुमच्या आशीर्वादानं चाललंय, जमलं तर बरंच झालं.
हा
अरे माझी होईल परत झोपा झोपा बी यायचं नाही,
हा ना हा ना इथं हा ना घाला बुक्या कना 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 तिथं मणक्यावर लय बेकार होतंय, लय डेंजर होतंय मला. डोळं तर कसं माझं लाल गलाल होते तो का भावा बहिणींना बघा हो का.
दुखतंय ना.
दिसलं का? असं होतं ते लालग लालग डोळा.
कशाला मग?
किती लालग झालं दिसलं?
मग कशामुळे लागलं?
झालं का ना?
हो.
तसंच होतंय मला.
The doctor दावा होती चांगलं नाही दुखणं डोळे लाल म्हणून.
आंघोळ जर करून आले ना मग तर असलं डेंजर होते तर नुसतं लाल गुंजे हो का
हां. डोळे लाल म्हणून चांगलं नाही भावा बहिणीनं. डोळ्याचं काम आहे, चष्मा बिस्मा लागेल, डोळ्याचं नाही बघितलं लवकर माहिती आहे का? चांगला डॉक्टर दावायला लागले, डॉक्टर दाव घेतलं, डॉक्टर दावा डोळे लाल चांगलं म्हणून नाही भावा बहिणीनं, बोलवलं डोळं चांगलं नाही.
असं होते ते बघा डोळं माझं.
चालतं दवाखान्यात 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 डॉक्टर दावा.